आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महामृत्युंजय मंत्राची रचना कशी झाली हे पाहणार आहोत. मृकंडू नावाचे ऋषी होते व त्यांच्या पत्नीचे नाव मारुदमती. भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते, पण त्यांना मुलबाळ नव्हते. अपत्य प्राप्तीसाठी त्यांनी भगवान शिवांची कठोर तपश्चर्या केली. अनेक वर्ष तपश्चर्या केल्यावर भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न झाले व त्यांना दर्शन दिले. भगवान शिव म्हणाले, तुम्हाला मी दोन वर देऊ शकतो. पहिला, शंभर पुत्र प्राप्त होतील, पण ते अतिशय मूर्ख असतील. दुसरा, एक पुत्र अतिशय हुशार व बुद्धिमान असेल, पण तो अल्पायुषी असेल. मृकंडू व त्यांची पत्नी म्हणाल्या, देवादिदेव महादेव, आम्हाला केवळ एकच पुत्र द्या, पण तो अतिशय हुशार व बुद्धिमान असो. तेव्हा भगवान शिवनी तथास्तु म्हणून याचे वरदान दिले. काही काळानंतर मृकंडू आणि त्यांच्या पत्नीला मार्कंडेय नावाचा मुलगा झाला. शिव शंभोचा भक्त होता. जेव्हा ऋषी मुनींनी मृकंडू यांना सांगितले, आठवण करून दिले की त्यांचा मुलगा मार्कंडेय अल्पायुषी आहे, त्यांच्या मुलाचे आयुष्य फक्त सोळा वर्षच आहे, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. पण त्यांना भगवान शिवावर पूर्ण विश्वास होता. मार्कंडेयला ही गोष्ट कळाल्यावर मार्कंडेय आपल्या आपल्या आई वडिलांना म्हणाला, आई बाबा, काळजी करू नका, सगळे काही ठीक होईल. देवादिदेव महादेव सगळं काही ठीक करतील, विश्वास ठेवा. मार्कंडेय एका शिव मंदिरात तपश्चर्या करायला गेला. मंदिरात बसून मार्कंडेयांनी महामृत्युंजय मंत्र रचला आणि त्याचा जप करायला सुरुवात केली. मार्कंडेयचे आयुष्य पूर्ण झाल्यावर यमराज त्याला घेण्यासाठी आले. हा मार्कंडेय भगवान शंकरांच्या पिंडजवळ बसून भगवान शंकराची पूजा करत होता. यमराजाने त्याला घेऊन जाण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्याच्या जवळ सुद्धा येऊ शकत नव्हते. यमराजांनी आक्रमकतेने फास फेकला. तो फास शिवलिंगावर जाऊन आदळला. तेव्हा शिव क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या भक्तांशी यमराजांना नम्रतेने वागण्यास सांगितले.
त्यांनी मार्कंडेयला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्राची रचना झाली. आता आपण महामृत्युंजय मंत्र पाहूया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा उल्लेख ऋग्वेद ते यजुर्वेदात आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. हे त्रिनेत्रधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पोषण करतो. ज्याप्रमाणे फळ हे फांदीच्या बंधनातून मुक्त होत असतात, त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त होऊ. या मंत्राचा जप करण्याचे फायदे: अकाली मृत्यू टाळतो, आजारांपासून मुक्ती मिळवतो, नकारात्मकता दूर करतो, आत्मविश्वास वाढवतो, मानसिक शांती देतो, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चौदा जुलै व पंधरा जुलैची अक्कलकोटमधील समाधी मठातील पूजा व त्यानंतरची वस्त्र अलंकार पूजा. श्री स्वामी समर्थ.